महाराष्ट्रातील सारंगखेडा घोडे बाजारात 1000हून अधिक घोडे दाखल. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे येत्या 4 डिसेंबरपासून चेतक महोत्सव भरवला जाणार आहे. श्री दत्त जयंतीनिमित्त ही यात्रा भरते. येथील यात्रा ही पारंपरिक व ऐतिहासिक यात्रा ठरली, कारण तिला 350 वर्षांचा इतिहास आहे. सारंगखेडाची यात्रा ही घोडे बाजारासाठी संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यासारख्या युगपुरुषांनीही या यात्रेतून घोडे खरेदी केल्याचा इतिहास या यात्रेचा आहे. यावर्षी अरब राष्ट्राच्या पार्श्वभूमीवर अश्वांच्या विविध स्पर्धा भरवल्या जाणार आहेत. सारंगखेडा यात्रा भरवला जाणारा चेतक फेस्टिवलमध्ये यंदा अश्वांच्या विविध स्पर्धा भरणार आहेत. यावर्षी चेतक फेस्टिवलमध्ये घोड्यांचा राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धकांना संधी देण्यात येईल. यंदा घोड्यांच्या स्पर्धेत पोल बेंडिंग, अश्व नृत्य स्पर्धा, अश्व रेस स्पर्धा, अश्वक्रीडा स्पर्धासह विविध प्रजातीतील अश्वांची सौंदर्य अशा स्पर्धा रंगणार आहेत. सारंगखेडा यात्रेत प्रसिद्ध असलेले अश्व देखील मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहे. घोडेबाजारात 1000पेक्षा अधिक अश्व दाखल झाले. त्यामध्ये प्रामुख्याने गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, कर्नाटक, केरळ, राजस्थान, महाराष्ट्रासह अनेक राज्यातील घोडे सारंगखेडा यात्रेत आणले जातात. 50,000पासून कोट्यावधी रुपये किंमत असलेल्या घोड्यांची येथे खरेदी विक्री होते. दरवर्षी 3 कोटींहून अधिक रुपयांची उलाढाल या यात्रेत होत असते. यात्रा 4 डिसेंबरपासून 21 डिसेंबरपर्यंत चालणारी सारंगखेडाची यात्रा व चेतक फेस्टिवल हे अश्व शौकीनांसाठी मेजवानीच ठरेल.
दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीच्या दिवशी सारंगखेडाची ही यात्रा, सारंगखेडाचा अश्व बाजार, सारंगखेडाचा चेतक फेस्टिवल सुरू होत आहे. 4पासून तर 21 डिसेंबरपर्यंतचा हा चेतक फेस्टिवल असणार आहे. आणि यावर्षी आम्ही वेगवेगळं नवीन केलेलं आहे. यावर्षी घोड्यांच्या ज्या स्पर्धा होणार आहेत, आपल्या इथल्या बाजूला बघितलं तर 300 बाय 300 फुटाचा आपण मोठा मंडप टाकला आहे. घोड्यांच्या स्पर्धा या सावलीमध्ये होतील आणि याच्यामध्ये आम्ही एक VIP setting केली, जी आखाती देशांमध्ये, अरब कंट्रीजमध्ये ज्या प्रकारची सिटिंग होते त्या प्रकारचा एक पार्ट या वर्षापासून आम्ही सुरुवात करतो आहोत. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण आपण देशासमोर काहीतरी केलं पाहिजे. सारंगखेडाचा हा चेतक फेस्टिवल नेहमीच पूर्ण भारतवर्षासमोर काहीतरी नवीन ठेवतो आणि त्याचं फॉलो मग त्याचं अनुकरण सर्व देशामध्ये होत असतं. तसं यावर्षी सावलीमध्ये एकाच 300 फुटाच्या पॅन्डॉलमध्ये घोड्यांच्या सर्व अश्वस्पर्धा आम्ही इथं घेणार आहोत. अश्वस्पर्धामध्ये घोड्यांच्या अश्वनृत्य स्पर्धा असणार आहे, घोड्यांची रेवाळची चालची रेस असणार आहे. रेवाळ म्हणजे एका चालबद्ध पद्धतीने घोड्यांची रेस असते ती असेल. आणि मग घोड्यांच्या सौंदर्य स्पर्धा, ज्याला आपण हॉर्स शो म्हणतो, त्याच्यामध्ये नुकरा म्हणजे जे पांढरे शुभ्र घोडे आहेत त्यांची स्पर्धा असणार आहे. त्याच्यामध्ये मारवाडी प्रजातीचे सुद्धा हॉर्स शो सौंदर्य स्पर्धा असणार आहे.